यत्र नार्यस्तु पूज्यन्ते रमन्ते तत्र देवताः. याचा अर्थ असा की ज्या ठिकाणी नारीची, स्त्रीची पूजा होते, तिचा सन्मान होतो, तिचा मान राखला जातो, त्याच ठिकाणी देवता देखील विराजमान होतात. एवढं सुंदर नारी शक्तीची किंवा स्त्रियांची महती सांगणारी आपली ही भारतीय संस्कृती. जागतिक महिला दिन म्हणून आपण साजरा करतो आणि प्रत्येक स्त्रीचा सन्मान करतो. परंतु आपल्या भारतीय संस्कृतीने फार पूर्वापारपासून ही चालत आलेली परंपरा जपलेली आहे. कारण आपल्या कोणत्याही देवी देवतांच्या नावासमोर पहिल्यांदा देवीचंच नाव येतं. उदाहरणार्थ जर पाहायचं झालं तर सीताराम किंवा राधाश्याम अशा प्रकारचीच आपल्याकडे नावं असतात. ही नावं कशामुळे येतात? किंवा पार्वतीपते नमो हर हर महादेव असं आपण म्हणतो, म्हणजे त्या पार्वतीच्या पतीला नमन आहे असं सुरुवातीला म्हटलं जातं. देवीला म्हणजे स्त्रीरूपाला आपल्याकडं आदिमाया आदिशक्ती म्हटलेलं आहे, म्हणजे तीच अगोदरची शक्ती आहे. स्त्री ही मनाने, कर्तृत्वाने ही स समृद्ध असते. स्त्रीचं जी जीवापार कोणतीही गोष्ट जपण्याची ताकद असते ती पुरुषांमध्ये कदाचित नसावी. स्त्री ही आतून खूप कठीण असते, परंतु बाहेरून तेवढीच ती मायाळू देखील असते. अशा प्रकारे ह्या स्त्रीची महती सांगण्याची हा दिवस म्हणजे जागतिक महिला दिवस. आपण केवळ एकच दिवस हा दिवस साजरा करून स्त्रियांना मानवंदना होऊ शकत नाही, परंतु जर नित्यनियमामध्ये आपण जर त्या स्त्रीचा मान राखला आणि जर त्या स्त्रीरूपी देवी शक्तीला जर आपण नित्यनियमाने जर खरंच मानत असू तरच हा दिवस सार्थकी लागला असं आपण समजू शकतो. स्त्री शक्तीची महती सांगताना आपल्या इतिहासामध्ये, आपल्या पुराणांमध्ये अनेक स्त्रिया आहेत ज्यांची असीम त्याग, असीम वृत्ती ही आपल्या आजच्या स्त्रियांना देखील तेवढ्याच प्रकारची जाणीव, ताकद आणि एक प्रेरणास्थान म्हणून उभी राहत असते. सीतामातेचं लक्षण उदाहरण द्यायचं झालं तर सीतामाता देखील एका राजघराण्यात जन्मलेली होती आणि तिला देखील प्रभू श्रीरामांना जेव्हा वर म्हणून निवडलं होतं त्यावेळेस ते देखील एक राजघराणं होतं. परंतु सीतामातेचा अनेक आयुष्याचा काळ, बराचसा अर्ध्याच्या वरचा काळ हा मात्र वनवासातच गेला. परंतु तिथं देखील सीतामाता वनवासात राहून देखील त्यांनी सीतामातेनं नाव कमावलं, कारण शिक्षण, संस्कार आणि स्त्रियाची त्यागाची भूमिका, स्त्रियांची महती ही सीतामातेनं प्रत्येक क्षणातून दाखवून दिली. राधामोहन आपण म्हणतो, राधाश्याम आपण म्हणतो, त्याच राधेची महती देखील त्याचप्रमाणे आहे. अशा प्रकारे प्रत्येक स्त्रीचं महत्त्व आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये, आपल्या पुराणशास्त्रामध्ये किंवा आपल्या हिंदू संस्कृतीमध्ये प्रत्येक वेळी दर्शवण्यात आलेलं आहे. केव्हाही आपण स्त्रीचा आदरपूर्वकच उच्चार करतो किंवा आदरपूर्वकच आपण स्त्रीला मानत असतो. तर अशा ह्या जागतिक स्त्री दिनाच्या सर्व स्त्रियांना, माता भगिनींना आपण एक आठवण म्हणून त्यांच्यासाठी आपण इतर आयुष्यामध्ये काहीतरी चांगलं करू हीच आपण प्रेरणा देऊ शकतो.